नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष रेसिपीजमध्ये उपवासाचं सँडविच कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. विशेष म्हणजे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने फक्त एक चमचा तूप वापरून हे सँडविच तयार केलेलं आहे. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त मऊ लुसलुशीत तयार झालेलं आहे. चवीला खूप चविष्ट लागतं. रोज तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर असं वेगळं असं हे उपवासाचं सँडविच जरूर ट्राय करून पहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा.
करा.
upvasache sandwich तयार करण्यासाठी मी एक मोठी वाटी साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. आपण नॉर्मली साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी ज्या पद्धतीने साबुदाणा भिजत घालतो ना, अगदी तेवढंच पाणी घालायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी मोकळा सुटसुटीत हा साबुदाणा भिजला गेला आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही या ठिकाणी पाच ते सहा तास हा साबुदाणा भिजत ठेवू शकता. आता या भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये अर्धा चमचा प्लेन लाल तिखट घालायचा आहे. जर तुम्ही उपवासाला मिरची पावडर खात नसाल तर तुम्ही पूर्ण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. पाव वाटी भाजलेले शेंगदाण्याची पावडर घालायची आहे. थोडंसं ओबडधोबड कूट असला तरी काहीच हरकत नाही. अंदाजानुसार तुम्ही या शेंगदाण्याच्या कूटचा जो प्रमाण आहे ना ते कमी जास्त करू शकता. दोन तीन हिरव्या मिरच्यासुद्धा एकदम बारीक बारीक कापून घेतलेल्या आहेत. कमी तिखटाच्या मिरच्या आहेत त्या घालायच्या आहेत. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तरच घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता लगेचच चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. आता हे घातलेले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित साबुदाण्यासोबत मिक्स करून घ्यायचे आहे. थोडंसं लाल तिखट घातलं ना तर काय होतं, सँडविचला ना रंग खूप छान येतो, त्यामुळे सुद्धा तुम्ही घाला, दिसायला सुद्धा आपलं हे सँडविच खूप छान दिसतं. हे पहा, अशा प्रकारे सर्व घातलेलं साहित्य मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला सँडविच थोडंसं गोड आंबट आवडत असेल ना तर तुम्ही या ठिकाणी ना एक चमचा साखर पावडर आणि अर्धा चमचा लिंबाचा रससुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा सँडविच चवीला खूप छान लागणार आहे. पण मी या ठिकाणी आज साखर किंवा लिंबाचा रस न वापरता हे सँडविच तयार करणार आहे. चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता एवढ्या साबुदाण्यासाठी मी साधारणतः अंदाजाने तीन उकडलेले बटाटे घालणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ह्या बटाट्यांचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. मध्यम आकाराचे बटाटे आहेत. आता हे उकडलेले बटाटे ना आपल्याला बारीक किसणीने चांगले किसून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं बटाट्यांच्या मोठ्या मोठ्या फोडी शिल्लक राहणार नाही आणि आपलं सँडविच आहे ना ते एकसारखं असं तयार होईल. हे पहा, अशा प्रकारे मी तिन्ही बटाटे बारीक किसणीने किसून घेत आहे. असा बटाटा किसून झाला की लगेच व्यवस्थित असा साबुदाण्यासोबत मिक्स करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे छान असं मिश्रण तयार होतं. वरतून पाणी वगैरे घालायची अजिबात आवश्यकता नाही. बटाट्यामध्ये भरपूर सारं मॉइश्चर असतं, त्या मॉइश्चरमध्येच तुमचं हे मिश्रण छान असं सँडविचसाठी तयार होतं.
अशा प्रकारे घातलेले तीनही उकडलेले बटाटे मी साबुदाण्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. हे पहा, बटाट्यांच्या मॉइश्चरमध्येच अगदी छान असा ह्या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. परफेक्ट, अगदी ह्याच पद्धतीचं मिश्रण झालं पाहिजे तेव्हाच तुमचं सँडविच आहे ते छान तयार होणार आहे. आता हे भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, लगेचच आपण सँडविच बनवायला सुरुवात करणार आहोत. आता अशा प्रकारचं सँडविच मेकर भेटतं, हे टोस्टरसुद्धा म्हणतात त्याला. अशा पद्धतीचं टोस्टर आहे माझ्याकडे. आता ह्या टोस्टरच्या दोन्ही बाजूनी सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. तूप, तेल काहीही चालू शकतं. आता जर तुमच्याकडे असं टोस्टर नसेल ना तर तुम्ही सेम मिश्रणाचे छोटे छोटे बॉल्स करून अप्पे पात्रामध्ये सुद्धा फ्राय करून घेऊ शकता. अजिबात जास्तीचं तेल तूप लागत नाही. अगदी एक दीड चमचा तुपामध्ये मस्त असे अप्पेसुद्धा या मिश्रणाचे तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे मी दोन्ही बाजूनी चांगलं असं तूप लावून घेतलेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे आणि जसा टोस्टरचा आकार आहे ना तसंच अगदी चांगलं असं दाबून दाबून हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे जेवढं तुम्ही चांगलं असं दाबून मिश्रण भरणार ना एकसारखं टोस्टरच्या आकाराचं, तेवढं तुमचं सँडविच दिसायलासुद्धा छान दिसणार आहे आणि मस्त असं गुबगुबीतसुद्धा तयार होतं. हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रण मी टोस्टरमध्ये भरून घेतलेलं आहे. आता ना ह्यामध्ये आपण थोडंसं स्टफिंग करणार आहे. एक बटाटा ना मी जास्त एक्स्ट्राचा उकडवला होता, त्याचे पातळ पातळ असे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता तीन चार बटाट्याच्या स्लाइस ज्या आहेत ना ते आपल्याला मधोमध ठेवायचे आहेत. आता तुम्ही या ठिकाणी मी बटाटा वापरलेला आहे, तुम्ही पनीर असतं ना पनीरचे तुकडे वापरू शकता किंवा पनीर किसूनसुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये स्टफिंगचं जे व्हेरिएशन करू शकता. आता ह्या उकडलेल्या बटाट्याच्या स्लाइसवरती ना थोडंसं मीठ घालायचं, मीठ घालू शकता किंवा चिली फ्लेक्ससुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता ह्या उकडलेल्या बटाट्यावरती सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा मिश्रणाचा लेप लावून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी सगळं असं छान असं बंद करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, अशा प्रकारे मस्तच आपलं मी सँडविच जे आहे ते टोस्टरच्या आकाराचं चांगलं असं मिश्रण भरून घेतलेलं आहे. परफेक्ट. आता झाकण लावायचं आहे, म्हणजे टोस्टरचं टोस्टर जे आहे ना ते बंद करायचं आहे. क्लिप लावून घ्यायची आहे, म्हणजे घट्टपणा येतो त्या टोस्टरला. आता हा जो टोस्टर आहे ना डायरेक्ट तो गॅसवर ठेवायचा आहे. प्रत्येकी दोन दोन मिनिटाला आपल्याला ह्याची बाजू अदली बदली करत आपल्याला अगदी मध्यम आचेवरती आणि कमी आचेवरती हे भाजून घ्यायचं आहे अंदाज घेत घेत. मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही, सुरुवातीला मध्यम गॅसवरती भाजायचं आणि थोडंसं भाजलं असं तुम्हाला वाटलं ना की अगदी कमी गॅसवरती आपल्याला प्रत्येकी दोन दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. साधारणतः ना एक सात ते आठ मिनटं तरी एक सँडविच भाजायला वेळ लागतो. चला तर आपण आता हे सँडविच मस्त असं खरपूस आणि खमंग भाजून घेऊयात. थोडंसं दोन तीन मिनटं झाले ना की ओपन करून पाहायचं कोणत्या बाजूने जास्त भाजले, कोणत्या बाजूने कमी भाजले, त्या पद्धतीनुसार तुम्ही कमी जास्त अंदाज घेत घेत तुम्ही हे सँडविच भाजून घ्या.
या ठिकाणी सहा ते सात मिनटं झालेले आहेत. अंदाज घेत घेत मध्यम ते मंद आचेवरती सँडविच खमंग भाजून घेतलेला आहे. हे पहा, एका बाजूने सँडविच छान भाजलं गेलं आहे, तुम्हाला उघडून दाखवलं मी. दुसऱ्या बाजूने सुद्धा चेक करूया भाजला आहे की नाही. हे पहा, दुसऱ्या बाजूने देखील मस्त असं खमंग भाजलेलं आहे. आता हा भिजवलेला साबुदाणा आहे. साबुदाणा भाजायला जास्तीचा वेळ लागतो, त्यामुळे हे भाजायला ना थोडासा वेळ लागणारच आहे. सँडविचला रंग पाहणं अगदी सुरेख आलेला आहे. फक्त एक ते दोन थेंब तुपामध्ये मी हे सँडविच तयार केलेलं आहे. मस्त असं गुबगुबीत तयार झालेलं आहे. आता तयार केलेलं हे गरमागरम सँडविच एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने मी दुसरं सँडविच तोपर्यंत तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी दोन सँडविच तयार करून घेतलेले आहेत. सांगितलेल्या मिश्रणामध्ये साधारणतः मध्यम आकाराचे म्हणजे एवढ्या आकाराचे तीन सँडविच तयार होणार आहे, पण आता सध्या तुम्हाला मी दोनच तयार करून दाखवलेले आहेत. आता हे जे सँडविच आहेत ना ते गरमागरम खायला खूप छान लागतात. आता साबुदाणे वडे बनवायचे म्हटल्यावरती खूप तेल लागतं. तेलसुद्धा जास्तीचं आपल्या हेल्थला चांगलं नसतं. जर तुम्ही तुम्हाला जर तेलकट खायचं नसेल उपवासाला ना, तर फक्त दोन थेंब तुपामध्ये किंवा तेलामध्ये अशा प्रकारचे सँडविच तयार करून तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सेम मिश्रण तयार करून तुम्ही त्याचे छोटे छोटे बॉल्स करा लिंबा एवढे, आणि अप्पे पात्रामध्ये सुद्धा तुम्ही कमी गॅसवरती हे बाजू बदली अदली बदली करत फ्राय करून घेऊ शकता. खूप छान लागतं ते अप्पेसुद्धा. मस्त असे आपले हे उपवासाचे सँडविच तयार झालेले आहेत. तुम्हाला अगदी खरोखर सांगेल, हे सँडविच आहेत ना गरमागरम खायला चांगले लागतात. साबुदाणे वडे कसे गरमागरम खायला छान लागतात, नरम थंड झाल्यानंतर अगदी नरम पडतात. ह्या सँडविचसुद्धा तसंच आहे. हे सँडविच गरम गरम असताना ना अगदी कुरकुरीत लागतं. गरम गरम सँडविच दह्यासोबत किंवा एखाद्या उपवासाची चटणीसोबत खाऊन पहा, घरातल्या अगदी सर्वांनाच फार आवडेल. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर नऊ दिवसाच्या नवरात्रीच्या उपवासामध्ये एकदा तरी हे असं सँडविच करून पहा आणि आवडलं तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असंच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.